शेतकऱ्यांसाठी आजच्या ठळक बातम्या. शेतकरी मित्रांसाठी खुशखबर आलेली आहे. पीक विमा, नुकसान भरपाई, सर्व पिकांचे बाजारभाव, सर्व काही बातम्या पाहायला मिळतील. त्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती नवीन असाल तर आत्ता सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. जे चॅनलला सबस्क्राईब करतील त्यांना रोजची रोज ठळक बातम्या या चॅनलवरती पाहायला मिळतील. पहिलीच महत्त्वपूर्ण अशी बातमी, जिल्ह्याला पीक कर्जाचे एक हजार पाचशे कोटींचे उद्दिष्ट. सद्यस्थितीला खरीप हंगामाच्या उद्दिष्टामध्ये वाढ. एक एप्रिलपासून कर्ज वाटपास सुरुवात होणार असल्याची बातमी मागच्या वेळेस आलेली होती. आता पुढे काय निर्णय होणार, मे महिन्यात कशी स्थिती राहील? अनुदानातून आंबा पिकवला, बळीराजा मालामाल झाला. परभणी तालुक्यातील सर्वाधिक एकशे वीस हेक्टर फळबाग. शासनाच्या योजनेचा शेतकऱ्यांना फायदा. आता शेतकऱ्यांना लाखो रुपयांचा फायदा झाल्यामुळे शेतकऱ्यांना दिलासा. ज्या शेतकऱ्यांना अद्यापपर्यंत पीक विम्याचे पैसे मिळाले नाहीत त्यांना देखील आता खुशखबर. बऱ्याच जणांना म्हणत होते की आम्हाला पीक विम्याची रक्कम आली नाही, पीक विमा तर वाटप सुरू आहे, आम्हाला मिळत नाही. मात्र आता काळजी नसावी, विम्याचे आणखीन एक हजार पाचशे अठ्ठावन्न कोटी रुपये मिळणार आहेत. म्हणजे सरकारने रक्कम आता वाढवलेली आहे. बऱ्याच जणांना पीक विमा मिळाला नव्हता, त्यांना देखील आता रक्कम देण्यात येणार आहे. भरपाईची रक्कम ही वाढलेली असून राज्यातील एकोणतीस जिल्ह्यात शेतकऱ्यांच्या बँक खात्यात हे पैसे जमा केले जाणार आहेत. आता कोणत्या जिल्ह्यात त्या जिल्ह्यांची नावे पुढे सांगणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तुमचा जिल्हा कोणता आहे कमेंटमध्ये नक्की सांगा, जेणेकरून तुमच्या बा-, जिल्ह्याची बातमी लवकरात लवकर आपण देऊयात. पुढे सर्व पाहू. शेती ठेक्याने देण्याकडे वाढतोय कल, खर्च परवडेना, मजूर मिळेना. सध्याची परिस्थिती सध्या जर पाहायला गेलं तर आता निसर्गाच्या सततच्या अवक्रेशामुळे देखील पीक उत्पादनामध्ये खर्च वाढलेला आहे, मात्र पीक उत्पादनामध्ये कमतरता. अंबड आणि घनसावंगी तालुक्यामध्ये अनुदान वाटपामध्ये छप्पन कोटींचा झाला घोटाळा. जिल्हाधिकारी डॉक्टर कृष्ण पांचाळ यांनी माहिती दिलेली आहे. घोळ करणारे अधिकारी कर्मचाऱ्यांची आता चौकशी पाहायला मिळणार आहे. अधिकाऱ्यांना नोटिसा मिळालेल्या आहेत. तब्बल छप्पन कोटींचा घोटाळा झाल्यामुळे शेतकरी वर्ग देखील नाराज. महत्त्वाची बातमी, मराठवाड्याच्या नाथ जायकवाडी धरणाची पाणी पातळी त्रेचाळीस पॉईंट सदुसष्ट टक्क्यांवर आलेली आहे. सध्या स्थितीला पाणी पातळीमध्ये झपाट्याने घट. हरभऱ्याला मुंबई या ठिकाणी जास्तीत जास्त आठ हजार आठशे रुपयांचा दर मिळतोय. सरासरी दर ही आठ हजार दोनशे रुपयांपर्यंत आहे, तर कमीत कमी सात हजार रुपयांचा दर आहे. आवक आठशे चोपन्न क्विंटल. महत्त्वाची बातमी, शेतकरी सन्मानच्या लाडक्या बहिणींना आता महिन्याचे पाचशेच रुपये मिळणार. सध्या स्थितीला महत्त्वाची बातमी आली आहे, पाचशे रुपये होणार वाटप. मोठी बातमी, बाजारभावामध्ये घसरण, खते बियाण्यांमध्ये वाढ. सध्याची परिस्थिती एकंदरीत विचार केला तर आता बाजारभावामध्ये घसरण झालेली आहे, खतात वाढ. कारंजामध्ये कर्जमुक्तीसाठी शेतकऱ्यांचा आक्रोश. शेतकरी मित्रांनो, कर्जमाफी व्हायला पाहिजे की नाही कमेंटमध्ये नक्कीच सांगा. कर्जमाफीची अपडेट. विमा कंपनीकडून शेतकऱ्यांची थट्टा, एकोणीस रुपये नुकसान भरपाई मिळाल्यामुळे शेतकऱ्यांची थट्टा. बळीराजा हताश पाहायला मिळत आहे. अद्याप तरी चांगली रक्कम मिळाली नाही.
महत्त्वाची बातमी आहे, नांदेडला अग्रिम पीक विमा योजनेतून तूर ज्वारीला आता वगळलेले आहे. त्यामुळे शेतकरी वर्ग नाराज झालेले आहेत, कारण नांदेड या ठिकाणी आता अग्रिम पीक विम्यामध्ये तूर ज्वारीचा समावेश इथून पुढे होणार नसल्याची माहिती. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात विम्याची रक्कम खात्यात जमा. खरीप हंगाम दोन हजार चोवीस मधील पीक नुकसानीपोटी शेतकऱ्यांना पंच्याऐंशी कोटी रुपयांची भरपाई मंजूर करण्यात आली होती. त्यापैकी शेतकऱ्यांच्या बँक खात्यात चौऱ्याऐंशी कोटी पंचावन्न लाख रुपये हे जमा करण्यात आलेले आहेत. यामुळे शेतकऱ्यांना चांगला दिलासा मिळतोय. आता कोणत्या जिल्ह्यात पैसे सर्वात आधी मिळणार त्या जिल्ह्यांची नावे, तालुक्याची नावे तुम्हाला सांगणार आहे. त्याकरिता व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुमच्या जिल्ह्यात पीक विमा मिळणार का नाही तुम्हाला बातमी पाहायला मिळेल. तुमचा जिल्हा कमेंटमध्ये नक्की सांगा. आता संभाजीनगर या ठिकाणी पैसे वाटप सुरू झाल्याने शेतकऱ्यांना दिलासा. एकशे पंचेचाळीस शेतकऱ्यांना झाली सिंचनची सोय. सध्या स्थितीला आता महायुती सरकारचा महत्त्वाचा निर्णय म्हणजे आता शेतकऱ्यांना विहिरीसाठी अनुदान तसेच सिंचनासाठी देखील अनुदान मिळत आहे. यामुळे बऱ्याच शेतकऱ्यांना चांगला लाभ झालेला आहे. एकशे पंचेचाळीस शेतकऱ्यांची आता सिंचनाची सोय गोंदिया तालुक्यामध्ये झालेली आहे. यामुळे दिलासा. शेतकरी मित्रांनो, उन्हाळ्यामध्ये देखील तुम्ही सोयाबीनमधून चांगले उत्पन्न घेऊ शकता. उन्हाळ्यामध्ये चांगले उत्पन्न देणारी सोयाबीनची व्हरायटी म्हणजे सीड गोल्ड ही व्हरायटी आहे. तुम्ही अधिक माहितीसाठी खाली मोबाईल नंबर दिसत असेल त्यामध्ये संपर्क साधू शकता. सध्या स्थितीला तालुका परतूर, जिल्हा जालना या ठिकाणच्या शेतकऱ्यांचा मोठ्या प्रमाणात विश्वास आहे. तसेच रोगराईला कमी पडणारी ही व्हरायटी पाहायला मिळत आहे. तसेच भरघोस अशी उत्पन्न सीड गोल्ड या व्हरायटीमधून मिळते. महत्त्वाची बातमी, मराठवाडा विदर्भामध्ये पावसाचा अंदाज, तसेच राज्यातील काही भागामध्ये उष्णतेच्या लाटेचाही इशारा. एकंदरीत विचार केला तर मराठवाडा विदर्भामध्ये पावसाचा अंदाज वर्तवण्यात आला. निर्यात बंदी हटवूनही कांद्याचे भाव वाढेना, उत्पादन खर्च निघेना, शेतकरी मेटाकुटीला. चाकण येथील महात्मा फुले उपबाजारामध्ये कांद्याची आवक साधारण पाहायला मिळत आहे. मात्र आता निर्यात बंदी हटूनही कांद्याच्या दरात वाढ झालेली नाहीये. तुमच्या आसपासच्या बाजार समितीत कांद्याचे काय दर आहेत ते कमेंटमध्ये नक्की सांगू शकता, जेणेकरून बातमी देऊ. आता पुढचे जिल्हे पाहणार आहोत, कोणत्या जिल्ह्यात पीक विमा मिळणार. अजून बऱ्याच जिल्ह्यांच्या याद्या आलेल्या आहेत. आता कोणत्या जिल्ह्यात त्यांची नावे तुम्हाला सांगणार आहे, मात्र फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघत चालायचा आहे. तसेच व्हिडिओला लाईक करून तुमचा जिल्हा कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आता जर पाहायला गेलं तर बीड जिल्ह्याचा पुढील क्रमांकाचा समावेश आहे. या ठिकाणी शेतकऱ्यांच्या बँक खात्यात खरीप हंगाम दोन हजार चोवीस मधील नुकसानीचे पैसे वाटप केले जाणार असून आता दोनशे कोटी नाही तर दोनशे ब्याऐंशी कोटी रुपयांची विमा भरपाई ही थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा केली जाणार आहे. तर पुढील क्रमांकाचा जिल्हा आहे परभणी, तर त्या पुढील क्रमांकाचा जिल्हा आहे नांदेड. या ठिकाणच्या शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पैसे आता वाटप सुरू झालेले आहेत. अजून कोणते जिल्हे आहेत की त्या ठिकाणी पीक विमा नुकसान भरपाई मिळणार आहे त्यांची नावे पुढे पाहणार आहोत. व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत बघा, जेणेकरून बातमी सविस्तर पाहायला मिळेल. महत्त्वाची बातमी, आता काही जिल्ह्यातील शेतकऱ्यांना जी आहे ती बोनस मंजूर, लवकरच रक्कम खात्यावर येणार. एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी निर्णय घेतलेला असून आता जिल्ह्यातील शेतकऱ्यांना धानाचा बोनस जाहीर झालेला आहे. आता हेक्टरी वीस हजार रुपये हे शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होणार.
खताचं लिंकिंग चालू. सध्यास्थितीला युरिया हवा असेल तर आता अन्य लिंकिंगची खते शेतकऱ्यांच्या गळ्यात मारण्याचा प्रकार काही ठिकाणी आता थांबेनासा झाला आहे. अशा प्रकारे लिंकिंगचे प्रकार चालू आहेत. महत्त्वाची बातमी, सरकारी योजनांच्या अंमलबजावणीतून शेतकऱ्यांच्या जीवनामध्ये परिवर्तन घडविणाऱ्या मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांचे आश्वासन. सध्या स्थितीला त्यांनी शेतकऱ्यांसाठी खुशखबर देखील दिली. महत्त्वाची बातमी शेतकऱ्यांसाठी शेतकऱ्यांसाठी म्हणजे आता सात पॉईंट तेहतीस कोटी रुपयांचे अनुदान शेतकऱ्यांच्या बँक खात्यात आता जमा केले जाणार आहे. मेंढ्याकरिता चारा अनुदान हे पाहायला मिळत असून आता राज्यातील शेतकऱ्यांना चांगला दिलासा मिळतोय. राज्यातील मेंढपाळांसाठी खुशखबर म्हणजे आता सात पॉईंट तेहतीस कोटी रुपयांचे चराई अनुदान थेट बँक खात्यात हे जमा केले जाणार आहेत. यामुळे शेतकऱ्यांना चांगला दिलासा देखील मिळणार. महत्त्वाची बातमी, केंद्र सरकारकडून तूर खरेदी, डाळीचे देशांतर्गत उत्पादन वाढवण्याकरिता शेतकऱ्यांना प्रोत्साहन देऊन आयातीवरील अवलंबित्व कमी करण्यासाठी सरकारने दोन हजार चोवीस पंचवीस खरेदी वर्षात मूल्य समर्थन योजनेअंतर्गत तूर खरेदी करण्यास मान्यता दिलेली आहे. अखेर केंद्र सरकारकडून आता तूर खरेदी सुरू झाल्याने राज्यातील शेतकऱ्यांना दिलासा. महत्त्वाची बातमी, आता कालपर्यंत शेतकऱ्यांच्या बँक खात्यात एक हजार आठशे चौऱ्याहत्तर कोटी रुपये हे जमा झालेले आहेत. यामुळे शेतकऱ्यांना चांगला दिलासा मिळालेला आहे. आता उद्याच्याला देखील चांगली रक्कम मिळणार आहे व आज देखील आता चांगली रक्कम बऱ्याच जिल्ह्यात येणार आहे. मात्र कोणत्या जिल्ह्यात पैसे मिळत आहेत, कोणत्या जिल्ह्यात मिळणार आहेत ते देखील सांगणारच आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुमच्या जिल्ह्याची अपडेट नक्कीच पाहायला मिळणार आहे. तसेच आता एकंदरीत विचार केला तर सरकारने अजून रक्कम वाढवलेली आहे. ज्यांना देखील पैसे आले नाहीत त्यांना देखील येत्या दोन ते तीन दिवसात रक्कम मिळून जाईल. यामुळे आता राज्यभरातील सर्व शेतकऱ्यांना चांगला दिलासा मिळतोय, चांगली खुशखबर मिळते. आता पीक विम्याची मोठी रक्कम शेतकऱ्यांना मिळत चाललेली आहे. एक हजार आठशे चौऱ्याहत्तर कोटी रुपयांचा निधी आता वर्ग केलेला आहे. कोणत्या जिल्ह्यात अजून पैसे येणार ते पुढे पाहणार आहोत, शेवटपर्यंत पहा. महत्त्वाची बातमी आहे, कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत या ठिकाणी कापसाचे दर आठ हजार सत्तर रुपयांपर्यंत पोहोचलेले आहेत. एकंदरीत विचार केला तर आता कापूस दरामध्ये चांगली सुधारणा मानवत या ठिकाणी झालेली आहे, कारण आठ हजार रुपयांच्या पुढे कापसाचे बाजारभाव हे सरकलेले आहेत. यामुळे शेतकऱ्यांना दिलासा मिळू शकतो. मात्र आता बऱ्याच शेतकऱ्यांजवळील कापूस संपलेला आहे, त्यामुळे जरी दर वाढले तरी आता शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणामध्ये फायदा होणार नाही. महत्त्वाची बातमी, लिंबू सात रुपयांना एक, सद्यस्थितीला गवारीचा तोरा कायम, पेट्रोलपेक्षाही महाग. उन्हाच्या तीव्रतेमुळे बाजारात भाज्यांची आवक घटली, पालेभाज्या काही तासातच सुकू लागल्या. कमी उत्पादनामुळे आता भाव वाढल्याचा देखील परिणाम पाहायला मिळत आहे. महत्त्वाची अपडेट. शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पीक विमा जमा होण्यास सुरुवात, अखेर शेतकऱ्यांना चांगला दिलासा. एकंदरीत विचार केला तर शेतकऱ्यांच्या बँक खात्यात आता पीक विमा हा जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. एकंदरीत जर विचार केला तर आता शेतकऱ्यांना चांगला दिलासा मिळतोय असं म्हटलं तरी काय हरकत नाहीये. ज्यांना देखील मदत मिळाली नसेल त्यांनी काळजी करायची नाही, त्यांना देखील पैसे मिळून जातील. आता यामध्ये लातूर जिल्ह्याचा समावेश आहे, दुसऱ्या क्रमांकाचा जिल्हा नांदेड, तर तिसऱ्या क्रमांकाचा जिल्हा धाराशिव.
या ठिकाणी देखील थेट मदत आता वाटपास मंजुरी मिळाली असून आता तीनशे कोटींहून अधिकचा निधी शेतकऱ्यांच्या बँक खात्यात वर्ग करण्याचा निर्णय झालेला आहे. आता अजून कोणत्या जिल्ह्यात ते देखील तुम्हाला सांगणार आहे, कोणत्या जिल्ह्यात पैसे मिळणार आहेत ते पुढे पाहणार आहोत. जे व्हिडिओला शेवटपर्यंत बघत आहेत त्यांना चांगला दिलासा मिळू शकतो, त्यांच्या जिल्ह्याची बातमी देखील पाहायला मिळेल. महत्त्वाची अशी बातमी आहे, उन्हाच्या तीव्र झळांनी फळपिकांचे नुकसान, उपयोजनांवर भर. सद्यस्थितीला ब्रह्मपुरी परिसर उत्पादनावर परिणाम होणार असल्याने शेतकऱ्यांमध्ये आर्थिक फटका बसणार आहे. एकंदरीत विचार केला तर केळीचे देखील नुकसान. महत्त्वाची अशी बातमी, कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे या ठिकाणी कांद्याला जास्तीत जास्त एक हजार पाचशे रुपयांचा दर मिळत आहे. सरासरी दर अकरा हजार रुपये आहेत, म्हणजे सरासरी दर एक हजार शंभर रुपये आहे तर कमीत कमी सातशे रुपये आहे. दरामध्ये अद्याप सुधारणा नाहीये, दरात घसरण. महत्त्वाची अशी बातमी आहे, मोठ्या प्रमाणामध्ये आता नुकसान भरपाई अनुदानाचा देखील घोटाळा झाल्याचं पाहायला मिळत आहे. तब्बल छप्पन कोटींचा घोटाळा झालेला असून जी काही रक्कम शेतकऱ्यांना द्यायची होती ती शेतकऱ्यांपर्यंत रक्कम न येता इतरांच्याच बँक खात्यात जमा झाली, त्यामुळे मोठे नुकसान शेतकऱ्यांचे झाले आहे, त्यांना रक्कम मिळाली नाही. मात्र ज्यांनी हा घोटाळा केलेला आहे आता त्यांची चौकशी होणार असल्याची माहिती मिळत आहे, यामुळे शेतकऱ्यांना दिलासा. महत्त्वाची बातमी आहे, सिंचन तंत्रज्ञानाचा वापर काळाची गरज, विदर्भातील शेतीचा कायापालट पाहायला देखील मिळणार आहे. एकंदरीत विचार केला तर आता सिंचन त-, तंत्रज्ञानाचा वापर काळाची गरज देखील ही पाहायला मिळणार आहे. मोठ्या प्रमाणामध्ये सध्या स्थितीला सिंचन तंत्रज्ञानाचा वापर आता पाहायला मिळू शकतो, शेतकऱ्यांना देखील यामुळे चांगला फायदा. सोयाबीनला नागपूर या ठिकाणी जास्तीत जास्त चार हजार दोनशे पन्नास रुपयांचा दर मिळत आहे, तर सरासरी दर चार हजार एकशे अडतीस रुपयांचा मिळतोय. कमीत कमी दर तीन हजार आठशे रुपये व आवक ही पाचशे पासष्ट क्विंटलपर्यंत आलेली आहे. दरामध्ये सध्या स्थितीला साधारणतः शेतकऱ्यांकडून खरीप हंगामाची तयारी सुरू, शेतकऱ्यांना प्रतीक्षा. सध्या स्थितीला जर पाहायला गेलं तर आता शेतकऱ्यांकडून खरीप हंगामाची तयारी सुरू झालेली आहे. शेतकऱ्यांना देखील आता प्रतीक्षा पाहायला मिळत आहे. आता सध्या स्थितीला विचार केला तर शेतकऱ्यांना आता मोठ्या प्रमाणात फायदा होणार की नाही प्रश्न. महत्त्वाची अशी बातमी आहे शेतकऱ्यांकरिता आपण पाहिलेली आहे. पीक विमा मिळणाऱ्या जिल्ह्यांची तालुक्यांची नावे सांगितलेली आहेत. अजून कोणत्या जिल्ह्यात पीक विमा मिळणार, तसेच पी एम किसान योजनेचे दोन हजार व नमो शेतकरी योजनेचे दोन हजार रुपये हे शेतकऱ्यांच्या बँक खात्यात कधीपर्यंत जमा होतील असा प्रश्न शेतकऱ्यांच्या मनामध्ये आहे. मात्र काळजी नसावी, याबाबत देखील एक दिलासा देणारी बातमी आलेली आहे. सविस्तर बातमी व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. या चॅनलवरती लवकरच तो व्हिडिओ येत आहे. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.